पाप करुनी पापी मन हे सैरावैरा पळतय र. पाप करुनी पापी मन हे सैरावैरा पळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. पाप करुनी पापी मन हे सैरावैर पळतय र. पाप करुनी पापी मन हे सैरावैर पळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. तुझी सावली तुला रे सोडून कुठंच राहत नाही. तुझी सावली तुला रे सोडून कुठेच जात नाही. तू केलेले कर्म तुला रे कधीच सोडत नाही. तू केलेले कर्म तुला रे कधीच सोडत नाही. शांतीची ही झोप येईना, शांतीची ही झोप येईना, दिनरात मनात छळतय र. शांतीची ही झोप येईना, दिनरात मनात छळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. नको नको ते खाऊन पिऊन जीवाला तू जपशील. नको नको ते खाऊन पिऊन जीवाला तू जपशील. गळफासा आटकल्यावर कुठं कसा लपशील. गळफासा आटकल्यावर कुठं कसा लपशील. गर्वाने तू छाती फुगून, गर्वाने तू छाती फुगून मिशाल तू पिळतोय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र. तू केलेल्या कामाची तिथं नोंद झाली सारी. तू केलेल्या कामाची तिथं नोंद झाली सारी. किती घेतले जीव त्वा भोगल्या परनारी. किती घेतले जीव त्वा भोगल्या परनारी. आपल्या करणीचं फळ आपल्यालाच सोपान मिळतंय र. आपल्या करणीचं फळ आपल्यालाच सोपान मिळतंय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतंय र. पाप करुनी पापी मन हे सैरावैर पळतय र.
तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतंय र. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतंय र.